चालू करेन.
शेरू माळे आणि Viru Mali या दोघा भावाने हे गाणं रेकॉर्डिंग केलं होतं आणि त्याच्यानंतर ते कथेमध्ये गाणं ते कथेमध्ये ऍड केलं होतं. महादेव, देवाधिदेव महादेव, कैलासपती शिवशंकर महादेव, कुणी म्हणे त्याला रुद्र, कुणी म्हणे त्याला महादेव शंकर, कुणी म्हणे रुद्र, कुणी म्हणे त्याला महादेव शंकर. म्हणून शेरू आणि वीरू या दोन्ही भावा भावाच्या शिरावर त्या महादेव भोलेनाथाचा हात. बाबूराव माळी भगत यांनी सुद्धा महादेवाचा भगत होऊन त्या देवाची सेवा अजून पण करतात. हृदयामध्ये बसला, हृदयामध्ये बसला त्याचा शिवशंकर भोलेनाथ. प्रत्येकाला एक आई आणि एक बाप असतो, तसा प्रत्येकाच्या कुळाला, प्रत्येक समाजाला एक नरदेव आणि एक देवी असते. कुळाचा कुळदेव आणि कुळाची कुळदेवी अशी हे आई बाप म्हणून प्रत्येक समाजामध्ये असतात. तू उतार दे भोलेनाथ, तू तार दे नहीं तो देवा मार दे, थारी सेवा में महादेवा लागे. तू तार दे नहीं तो देवा मार दे, थारी सेवा में देवा राखजे, तू तारजे नहीं तो देवा मार दे, थारी सेवा में महादेवा राख दे.
तू तारजे नहीं तो देवा मारजे, तारी सेवा में महादेवा राखजे, तारी सेवा में महादेवा राखजे, तारी सेवा में महादेवा राखजे.
तू तारजे नहीं तो देवा मार दे, तू तारजे नहीं तो देवा मार दे, थारी सेवा में महादेवा राख दे, थारी सेवा में महादेवा राख दे, थारी सेवा में महादेवा राख दे.
तारी सेवा में महादेवा राखजे, तारी सेवा में महादेवा राखजे, तारी सेवा में महादेवा राखजे.
प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये, चैत्र महाशिवरात्रमध्ये, प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये महाशिवरात्रमध्ये या भोलेनाथाची सेवा इतकी थाटामाटाने शेरू विरू या दोघा भावांनी मिळून मोठ्या श्रद्धेनं मोठी आस घेऊन त्या देवाचा थाट माट करत असतात, त्या देवाचा थाट माट करत असतात. आणि त्या भोलेनाथाला महादेवाला एकच विनंती करतात, देवा जाईल तिथं आमच्या पाठीशी राहा, एक दिवस तुझी सेवा नाही केली तर आमच्या जीवाला आराम भेटत नाही. थारी सेवा नाही कर्यो तो जीव मारू बन, तू वसे महादेवा मन मारो तळमळ.
महादेवा जीव मारो तळमळे, तुनवसे महादेवा जीव मारो तळमळे.
थारी सेवा नहीं कर्यो तो जीव मारो बळे, तू वसे महादेवा मन मारो तळमळ.
तुनवसे महादेवा जीव मारो तळमळे, तुनवसे महादेवा जीव मारो तळमळे.
थारी सेवा करता कारण गेल्या महाशिवरात्रीला आलो होतो ना तिथं, महाशिवरात्रीला शेरू विरू या दोघे भावाने मला आरतीला बोलवलं.
मी देवळामध्ये उभारल्यानंतर मी देवळामध्ये उभारल्यानंतर देवाचा गजर चालू झाला, ढोल नगाडे वाजू लागले. मी असाच संभळ तुंतून काय घेऊन गेलो नव्हतो. ढोल नगाडे वाजू लागले आणि त्या ढोल नगाड्याच्या आवाजामध्ये अगरबत्तीचा आवाज, मंदिराच्या आतमध्ये कापसासारखा धूर जमलेला. मंदिरामध्ये कापसासारखा एक ढग भरल्यासारखा धूर निघलेला आणि त्या धुरामधून महादेवाची मूर्ती
आहा
जसा कैलासावर तपेला बसलेला, जसा कैलासावर तपेला बसलेला असा पडला नजरेला.
बसला महाराज.
हार फुला हार फुल पुष्पाने नटलेला,
आ,
नंदी होता समोर त्याच्या सेवला
आ,
आणि Viru Mali त्या भोलेनाथाच भस्म सर्वांना लावला.
लावला.
भस्म लावता Viru Mali माझ्या कपाळाला भस्म लावत लावण्यासाठी आला आणि लावता लावता मला दिसून आलं, मला दिसून आलं. त्याला समजायच्या अगोदर मी सांगितलं होतं त्याला, काय सांगतो ऐका. मला दिसून आलं अंगावरी काटा फुटलेला, अंगावरी काटा फुटलेला,
रामा
अंगावर काटा फुटला. धूप आरती घेऊन बाहेर आला,
हे रामा.
धूप आरती बाहेर घेऊन आला. थरथर अंगामध्ये संचार झाला, हा थरथर अंगामध्ये संचार झाला. नाही जाणलं होत बघा त्याला, मी ओळखून घेतलं तवा मनाला, मी ओळखून घेतलं तवा मनाला. मनातली गोष्ट मनामध्ये ठेवली आणि देवाची आरती करण्यासाठी सुरुवात झाली. त्याच मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये होतो. भोलेनाथ भोलेनाथाचे डोळे नेत्र त्याचे त्या धुरामधून साजिवंत मनुष्यासारखे दिसत होते. आणि अशा देवाची आरती झाली थाट माट आणि मनोभावाने श्रद्धेने करतात त्यांनी. प्रत्येक श्रावण श्रावण महिन्यामध्ये महिनाभर त्या देवाचं गुणगान गाण्यासाठी भजन पण ठेवतात, भजन पण ठेवतात, देवाची सेवा करतात. त्यांचं फळ एक दिवशी त्यांना चांगलं भेटणार आहे हे मी मनापासून सांगतो. बापाने सुद्धा, बाबूरावने सुद्धा देवाची मनोभावी सेवा केली म्हणून तुमच्यासारखे राम लक्ष्मणासारखे पुत्र जन्माला पोटीला घातले त्यांनी. थारी सेवा नाही कर्यो तू जीव मारो बरे, तू नवसे महादेवा मन मारो तळमळे.
तुमसे महादेवा मन मारो तळमळे, तुमसे महादेवा मन मारो तळमळे.
थारी सेवा करता, थारी सेवा करता सुख सगळ्याने दे, थारी सेवा में महादेवा, थारी सेवा करता सुख सगळ्याने दे, थारी सेवा में महादेवा राख दे.
थारी सेवा में महादेवा राख दे, थारी सेवा में महादेवा राख दे, थारी सेवा में महादेवा राख दे.
ए शेरू विरूरी करजे इच्छा पुरी, जन्मोजन्मी करजे थारा पुजारी.
जन्मोजन्मी देवा तारा पुजारी, जन्मोजन्मी देव तारा पुजारी.
ए शेरू विरूरी, शेरू विरूरी करजे इच्छा पुरी, जन्मोजन्मी करजे थारा पुजारी.
जन्मोजन्मी करजे तारा पुजारी, जन्मोजन्मी करजे तारा पुजारी.
हाक मारता ए महादेवा, हाक मारता महादेवा, हाक मारता महादेवा, थारा हाक मारता महादेवा, हाक मारता महादेवा, थारी सेवा में महादेवा राख दे. हाक मारता महादेवा, थारी सेवा में महादेवा राख दे।
थारी सेवा में महादेवा राख दे, थारी सेवा में महादेवा राख दे, थारी सेवा में महादेवा राख दे।
शिवरात्रि पूजा घणी भारी, शिवरात्रि पूजा घणी भारी, पूजा में केवो दिसो त्रिशूलधारी।
पूजा में केवो दिसे त्रिशूलधारी, पूजा में केवो दिसे त्रिशूलधारी।
शिवरात्रि पूजा घणी भारी, पूजा में केवो दिसे त्रिशूलधारी।
पूजा में केवो दिसे त्रिशूलधारी, पूजा में केवो दिसे त्रिशूलधारी।
सारी दुनिया, सारी दुनिया देवा तूने पूजे, थारी सेवा में महादेवा राख दे, थारी सेवा में महादेवा राख दे, थारी सेवा में महादेवा राख दे।
थारी सेवा में महादेवा राख दे, थारी सेवा में महादेवा राख दे।
ए, हाथ जोड़ीन बाबू भगत मांगे, मारा वाटी रो सुख मारा बच्चा ने दे दे।
मारा वाटी रो सुख बच्चा ने दे दे, मारा वाटी रो सुख बच्चा ने दे दे।
ए, हाथ जोड़ीन बाबू भगत मांगे, हाथ जोड़ीन बाबू भगत मांगे, मारा वाटी रो सुख मारा बच्चा ने दे दे।
मारा वाटी रो सुख बच्चा ने दे दे, मारा वाटी रो सुख बच्चा ने दे दे।
थारी सावली में, थारी सावली में, थारी सावली में, थारी सावली में बाबू भगत ने राख दे, थारी सेवा में महादेवा राख।